आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई.
सांगलीच्या काँग्रेस बंडखोर नेत्याने पुन्हा सस्पेन्स वाढवला. त्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ. विधानसभा निवडणुकीत अनेकांनी बंडखोरी करत उमेदवारी केली होती. अशाच प्रकारे सांगलीत काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील यांनी देखील बंडखोरी करत निवडणूक लढवली. मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्या मोठा घेणार अशी चर्चा रंगली होती. परंतु आज त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ इतकेच वक्तव्य करत पुन्हा राजकीय वर्तुळात खळबळ माजवली. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी करत जयश्री पाटील यांनी उमेदवारी केली. दरम्यान सांगली विधानसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर जयश्री मदन पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार असल्याबाबतच्या चर्चा सुरू आहेत. तसेच जयश्री पाटील या 2 डिसेंबरला स्वर्गीय मदन पाटील यांच्या जयंती दिवशी मोठा निर्णय घेणार असल्याचाही चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यामुळे जयश्री पाटील या आज मोठा निर्णय जाहीर करतील अशी सर्वांना अपेक्षा होती. दरम्यान स्वर्गीय मदन पाटील यांच्या जयंती कार्यक्रमाच्या वेळी जयश्री पाटील यांनी कोणताही निर्णय न घेता योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अशी भूमिका जाहीर केली. जयश्री पाटील यांच्या या भूमिकेमुळे मात्र कार्यकर्ते निराश झाले, पण राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा जयश्री पाटील यांच्या वक्तव्याने खळबळ माजली. आज कोणताही निर्णय न घेतल्याने आता मात्र जयश्री पाटील या कोणत्या वेळी कोणता निर्णय जाहीर करतील याबाबत चर्चांना उधाण आले. त्यांनी योग्य वेळी निर्णय जाहीर करण्याची ती वेळ कोणती असा सवालही कार्यकर्ते उपस्थित करत आहेत. मात्र या सर्व प्रकारामुळे सांगली जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.